दानापूर येथे आचार्य बाळशास्त्री जांभेकर जयंती साजरी. दानापूर येथे माजी सैनिक तथा पत्रकार स्वर्गीय पुंडलिकराव घायल कौटिल्य अभ्यासिका येथे दानापूर प्रेस क्लब व कौटिल्य अभ्यासिकेच्या वतीनं सहा जानेवारीला सायंकाळी सात वाजता आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती साजरी करून पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार प्रमोद हागे व ग्रामीण पत्रकार संघाचे तेल्हारा तालुका अध्यक्ष महादेव वानखडे व प्रेस क्लब अध्यक्ष सुनील कुमार धुर्डे यांनी आचार्य बाळशास्त्री जांभेकर व स्वर्गीय पुंडलिकराव घायल यांच्या प्रतिमेचं पूजन व हारार्पण करून अभिवादन केलं. यावेळी पत्रकार संजय हागे, सखाराम नटकुट, सुनील कुमार धुर्डे यांनी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जीवन कार्याबद्दल माहिती दिली. यावेळी प्रेस क्लबचे उपाध्यक्ष राजू शेख, पत्रकार प्रेमकुमार गोयंका, युवा ग्रामीण पत्रकार संघ तेल्हारा तालुका अध्यक्ष नंदकिशोर नागपुरे, गोपाल विरघट, योगेश अटराळे, कौटिल्य अभ्यासिकेचे विद्यार्थी उपस्थित होते. उपस्थित पत्रकार व अभ्यासिकेचे विद्यार्थी यांनी आचार्य बाळशास्त्री जांभेकर व स्वर्गीय पुंडलिकराव घायल यांच्या प्रतिमेचं पुष्पार्पण करून पूजन केलं.